नमस्कार मित्रांनो, सर्व निराधार व दिव्यांग बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बच्चू कडू भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली जे काही आंदोलन झाले, अन्नत्याग आंदोलन व रक्तदान शिबिर, हे आंदोलन आता यशस्वी झालेले आहेत. या ठिकाणी प्रहार प्रमुख तथा दिव्यांग मंत्रालय अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी राजमाता जिजाऊ समाधी पाचट स्थळाजवळ दिनांक एकवीस, बावीस व तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तीन दिवसीय आंदोलन करण्यात आले. दिव्यांगांना सहा हजार रुपये महिना मिळावा, दिव्यांगांना घरकुल मिळावे, दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावे, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, तसेच या प्रमुख मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील हजारो दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी उपोषण केले. आज रक्तदान आंदोलन होत आहे. मग शासनाचे लक्ष वेधले गेले आहे. त्यामुळे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन हे महायुती सरकार सत्तेत आले आहे, त्या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी छत्रपतींच्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी हे आंदोलन केले गेले. या आंदोलनासाठी राज्यभरातून हजारो कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले. त्यामुळे आता या ठिकाणी सरकारने याची दखल घेतलेली आहे. आंदोलन यशस्वी झालेले आहे, कारण की बच्चू भाऊ कडू यांना मुख्यमंत्र्यांचा फोन आलेला आहे आणि त्यांनी या ठिकाणी मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिलेले आहे. मग आता या निराधार बांधवांना, दिव्यांग बांधवांना दरमहा सहा हजार रुपये कधीपासून मिळणार आहे असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तरी मित्रांनो, मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी बच्चू कडू साहेबांसोबत काय बोलले ते आपण या व्हिडिओमधून बघूया, म्हणजे तुम्हाला कळेल.
आहे. आता जी आपलं जी काही जी दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चू भाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
चालेल, एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या एक दोन तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्य तर मी एक दोन तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या हप्त्यात करू?
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांगाच्या.
हो हो नक्की.
मग आपण या ठिकाणी बघितलं आहे की या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी शब्द दिला आहे की आपण त्यांच्या मागण्यांचा विचार करू, बैठक घेऊ, त्यातून ठरवले जाईल. म्हणजे जवळपास बत्तीस तासांचा अन्नत्याग आंदोलनाची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दूरध्वनीवरून आपली दखल घेतली आहे असे सांगून आश्वस्त करत एप्रिलच्या एक व दोन तारखेच्या तारखेला बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेतला जाईल असा शब्द मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे. म्हणजे मित्रांनो, एप्रिलमध्ये जी बैठक होईल, एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात किंवा एक किंवा दोन तारखेला जी बैठक होईल त्यामध्ये ठरवले जाणार आहे की आपल्याला सहा हजार रुपये मानधन मिळेल किंवा नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल किंवा नाही. त्या बैठकीत निर्णय झाल्यानंतरच आपल्याला सहा हजार रुपये दरमहा मानधन या ठिकाणी मिळणार आहे.
तर मित्रांनो, तोपर्यंत आपल्याला वाट बघावं लागेल. मग एक एप्रिल किंवा दोन एप्रिलच्या बैठकीत हा निर्णय झाल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की माहिती पोहोचू. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.